Nineteen ninety सिक्समध्ये मार्वल कॉमिक बँकरप्सीमध्ये निघून गेली. आज तीच मार्वल एक अव्हेंजर मूवीमधून बिलियन डॉलर कमवते. एक कॉमिक बुक कंपनीमध्ये हॉलिवूडमधील सर्वात यशस्वी कंपनी ती कशी बनली, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये मार्वल कॉमिक्स बँकरप्टमध्ये गेली होती, पण त्यांनी एक बोल्ड डिसिजन घेतला. स्वतःचे मूवीज बनवायला त्यांनी सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी लोन घेतलं आणि आयर्न मॅन नावाची मूवी दोन हजार आठला त्यांनी लॉन्च केली. हा सिनेमा ब्लॉकबस्टर झाला आणि मार्वल सिनेमॅटिक युनिव्हर्स तयार झाली आणि अव्हेंजर्स सारख्या मूवीने त्यांना बिलियन डॉलर कंपनी बनवून टाकली. डिझनीने दोन हजार बारामध्ये मार्वलला चार बिलियन डॉलरपेक्षा जास्त रकमेने विकत घेतलं. तुमच्या बिझनेसमध्ये कधी कधी असं होतं का की तुमचं जे जुनं बिझनेस मॉडेल आहे ते काम करत नाही, ग्रोथ थांबते, तुम्हाला असं वाटतं की आता मी संपलो? ह्या मार्वलच्या उदाहरणातून तुम्ही शिकवू शकता की रिइन्व्हेन्शन हा तुमच्या बिझनेसच्या सर्व्हायवलसाठी सर्वात आवश्यक आहे. कधी कधी मोठे रिस्क घेऊन स्वतःवर इन्व्हेस्ट करणं गरजेचं असतं. तुमचे कोर स्ट्रेंथ्सवरती तुम्ही विश्वास ठेवा ना, क्रिएटिव्ह डिसिजन्स घ्या आणि कॅल्क्युलेटेड रिस्क घ्या, कारण सक्सेस हे तुमचं आहे. तुमच्या टीमला reinvent करून जर नवं यश तुम्हाला जर मिळवायचं असेल तर ईमेल करा and let's have a training session together for your team.